लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. सर्व लाडक्या बहिणींना KYC करण्याची घाई करू नये. सर्व्हरवर जास्त लोड असल्यामुळे सर्व्हर चालत नाही. तथापि आपण KYC करण्याची घाई करू नये. सर्वांची KYC पूर्ण होईल. सरकारद्वारे सर्व लाभार्थ्यांची KYC करून घेतली जाईल. जरी EKYC करण्याची मुदत 2 महिने असली तरी आपली KYC करण्याची जास्त गरज सरकारला आहे. 1 कोटीहून अधिक लाभार्थी या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे शासनाद्वारे प्रत्येक लाभार्थ्याची पडताळणी केली जाईल. तसेच मुदत जरी 2 महिन्याची असली तरी KYC सर्वांची होणे शक्य नाही, कारण सर्व्हर सतत डाऊन होत आहे किंवा OTP problems येत आहेत. जर दिलेल्या मुदतीत EKYC पूर्ण नाही झाली तर शासनाद्वारे पुन्हा मुदतवाढ देण्यात येऊ शकते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी KYC करण्यासाठी घाई करू नये. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही आता अगोदरच ऐकले असेल मी काय व्हिडिओमध्ये सांगितले होते. तर तुम्ही KYCसाठी कधीच KYCसाठी घाई करू नका आताच. त्यामुळे खूप प्रॉब्लेम्स येत आहेत, खूप लोड आहे वेबसाईटवर आणि खूप महिलांना प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत. कारण ज्यांची KYC झाली ते त्याच्यामध्ये अजून बदल सुरू आहेत KYC याच्यात. तर तुम्ही अजून KYC केली नसेल तर खूप चांगले, केली असेल तरी चांगले, पण केली नाही तर थोडे दिवस थांबा, कारण तुमची KYC करण्यामध्ये सरकार अजून परिपत्रक शोध नवीन त्या वेबसाईटवर अजून घेऊन येत आहे. त्यामुळे तुम्ही जर KYC केली तर तुम्हाला अजून त्या बदल झाले त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, तर ते अजून तुमच्यासाठी डोकेदुखी असू शकते. त्यामुळे तुम्ही KYCसाठी घाई करू नका आणि या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.